अरे भाऊ काय पहिले यार तू रे हा?
रे काका
अरे पहिले काय आहे तू
ओ म्हणा बा
हा?
कोण कोणता तरी बाहेर ना बांदरा आपला गाव मा
अरे यसले काय पडेले काका त्यांनी माय बी मना संसार गया ना बा ओ म्हणा बा
अरे भाऊ कोण शे रे कोण जाऊ भाऊ इथला रडा ना
अरे ऐका रे रिकामी घाल ना का तुमले काय रे त्यांनी बाई आठे संसार सत्यानाश होई घ्या दादा कोठे तिची ज्ञानी ती
बाय नाव भाऊ नुसता कोण काय आहे ना
कधी आहे?
काय राव रे
बाई काय बाई गमन का काय बाबा बाबीले
कोण लफड करावी रे या भाऊनी पयाटला गेला काहीतरी
ओ म्हणा बा.
नालायकायचे भाऊ
अरे ना पै
अरे त्या गांधी गांडा जामणार कसा घेरतो रे अरे पंड्या पुन्हा रे बाप
वय ना उन्हात रे अरे चांग्या पाचार रे बाप या
अरे बे काय करत का ते मला
काय मग काय आहे रे काय तुम्ही गडी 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 आम्ही काय त्यांनी माय बी आमना तानमान तुम्हाला लायले
वय आमना बिचारे काय पै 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 चालू आहे दादा आम्ही सरपंच पाटील आहे गाव आमना एक कंप्लेंट नाही राम राम दादा राम
मग कोण आहे तुम्ही वो म्हणा बाप रे राम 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 दादा गैरी अडचण माय हो
हे बाई यार बे काय करत का ते मला
हो ओ म्हणा बाप सगळं सांगजो पण तुम्ही बायकोनं नाव नको सांगजो मला सांभाळून सांगजो
मायक्यान कधी गैरी अडचण माय हा हो ओ म्हणा बाप रे याला सांगा रे काही रे मला समजा गया दादा बोल
अरे का का सकाळी जामी आणू तिला सापडत तिथे
आबा आबा काय सांगू काही कारण मग कारण नाही हो अरे पापडे टाका साठावर चढणी हो तिने बरगड्या मोळी लिहिले
काय दवड ना हो तुम ना हा. काय तुटना आणि याची
मग साठावरून पडी की बरगड्या मोडली आज मी म्हणतो आजकाल कर हो
भाऊ रड नका तुम्ही दम लिहिल्या पहिले दम लिहिल्या दम लिहिल्या दम लिहिल्या
पाटावर चढणी आणि एकशेवर चढणी का एकशेवर चढणी होती का
हा? नाही ना साठावर रे काका पाटावर नाही रे याला आपण कान जामला रे काका अरे भो बाई रागमानिंग झाले तीन दिन जाय सापडी नाही म्हणे पहिली बाई मा पहिली बाईले पोर सोड व्हायली जवळ दुसरी करायला झाला अरे
कोणा पाटावर कोणती वय ना रे लोकसली एक भेटिंग जाईनी
पाटील साहेब म्हणे गेल्या सतरा जावा बुकनो तू तुला दोन नोकऱ्या लागण्यात ना दोन बायका करू नको पण हाव काय सांगे एक मातील पोचतो एक मा येईल पोचतो त्यांमधील पहिली पैकी.
दादा, तीन जाय तीन दिन हो म्हणा बाप.
सांगापेक्षा अठरा सहा सांगता ना मग
ब्लॅक अँड व्हाईट होतं का बोरे आई रे लपाडी चपाडी
तू तर बिली अर्ध का?
बरं तुम्ही काय मदत करशात का भाऊ सोन कोठे होई काय होई काय सांगशात का
देखा बंडू दादा तुमले सांगता आमना गावना रेकॉर्ड क्लिअर आहे एक बी कंप्लेंट नाही आमना गावमा चांगो पाटीलनी म्हैस दौडी गई ती तिले सुद्धा अंधारामा जामली लई होता आम्ही निम्मा पाटीलनी जिलंबी दौडी गई ती पंगत मा
बापरे हा. हो बा मा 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 मी सरपंचाला या काम आहेत का जामल जामल करा ना हा?
दादा तुम्ही सुई जरी दवडणी तो हारी आमदारी सुई दवडणी ती सुई आम्ही तिला खोडे जामली तुमले सांगू का पत्तास मा
हा हो म्हणा बापरे
कोणी होती मजा बांग खाली पडेल होती दादा ती.
कधी या जालीन.
असं बाप गैरा
प्रत्येक गोष्टला सोल्युशन आहे फक्त तुम्ही तयारी पाहिजे काय पाटील
नाही दादा
बरोबर आहे सरपंच बोला ना
पण तुम ना इथलं करीसन दोन दोन लग्न करे तुम्ही क्राईम अटकशात बरं हो
हो भो मी काय सांगणार तुले बायको जामले जामले अरे गैरा टाइम घ्या त्यांनापेक्षा एक काम कर अरे कोण जर बॅनर चिटकायचे म्हणे बायको दवडीची
हा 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 त्याला करा म्हणे पहिले पहिले या लोकांनी जे का देऊ दादा रोहन बाई या सापटीन तर सांग्यात बरं मग हो.
तर तू बी काय झालं जाम झालं रे अरे बायको
तुन बायको शेणा
अरे मनी नाही ना ये
मग त्यान बायको शेणा धडे
सापडली का तुले सांग ना भाऊ अहो, काय ना
बै रे काय गोरी गारी बायको आहे दादा ते कार्ड आधार कार्ड आहे का अ बंडू अरे ते बायको पेल होईन रे तुम्ही कन्फर्म दहा रुंगणार मग दुसरा अंगार मग घुशी घेऊ
हो दादा देखील अरे इले
ते काय तिचे भाऊ मग
का हो पाटील अरे फोटो मारले आती दिसली मला
हा
जामला जामला गरीबनी बायको आहे.
पैकी बापरे
बाई नाही दवडली रे बाप
मग अहो
या का बहिणी सोन माहिती कोणी देखी का
थांबदर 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 मी ते कसतील
भाऊ ती दवडता दवडता मिशी पुढे घेती का
बाई, मिरची बी फुटेल का तिले नाही अरे बाप
का ऑपरेशन करावं होती ना
बाय अरे भो
गैरी चिकनी बायको आहे दादा तुम्ही तुम्हाला मनात दुःख समजू शकस मी खरंच
ऐका
त्या साथीवाला शांताराम मामा आहेत ना मग
तेच नी बाई काही तेच नी बाई काही
ते मोठे पोरे रे काका
मायने दाती मार.
संजू भाऊ बहीण हा तो संजू भाऊ कुत्रांखाले पडणार होता ते सध्या बर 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 बर
संजनाबाई साकीकर अरे बाप बाई नाही यायला मी भुकतो दोन नेमन जामत दोन काठी तुला भेटत्यात दोन मला भेटत्यात सापडत तुला मी.
नाही मी काय म्हणालो?
ती पिवळी साडी मा ती येले म्हणे कोणी म्हणे तुम्हाला घाल सो करा तर वो बापरे उनी ती
उनी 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 उनी
कुणी व माय संजना कितवी हो तू कितवी आहे तू नवरा नाव काय सर
काय काय? मला नाव स्वप्नील मा जन्म नवरा नाव
अरे माना नाही रे दादा तू नवरा तो बंडू आहे रे दादा काम दे की नको पडू
नाही नाही उनी उनी उनी.
देखा गाववाला सोन ऐकवा कवाशी ठिकाणावर त्याची उनी उनी तर पडी राहिली का तू ऐकले आते गावाला सोबत तुमना गावना काही नाव ऐकलं होतं जागतिक जोट सोंग आहेत म्हणे तर तुमना गाव नरसिंह महाराज नारायण मानेल होतं मी तर मन बाई खरं सापडे की खरं तुमना गाव सोंगायला मान्य पडी अशीच परंपरा चांगली चालू ठेवा बस.
बायको समय फक्त भो.